महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार शासन करते बना आणि याच विचारांवर बहन मायावती यांनी उत्तर प्रदेशात तब्बल 3 वेळा मुख्यमंत्रीपद भूषवलं. केवळ मुख्यमंत्रीपद भूषवलं नाही तर संपूर्ण राज्याचा कायापालट करत दीनदुबळ्या वंचित बहुजन समाजाला सन्मानाने जगण्याचं सामर्थ्य निर्माण करून दिलं. याच अनुषंगाने यावर्षीच्या 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये बहुजन समाज पार्टीच्या वतीनं देशभरात लोकसभेसाठी उमेदवार उभे करण्यात आले असून अनेक ठिकाणी बहुजन समाज पार्टीला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत आहे. बहुजन समाज पार्टीच्या वतीने नाशिक लोकसभा मतदारसंघातून अरुण काळे आणि दिंडोरी लोकसभा मतदारसंघातून डॉक्टर तुळशीराम खोटरे यांनी पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्ष बहन मायावती यांच्या आदेशानुसार उमेदवारी जाहीर करण्यात आली. 3 मे रोजी मोठं शक्ती प्रदर्शन करत बहुजन समाज पार्टीचे नाशिक लोकसभा मतदारसंघातून अरुण काळे, दिंडोरी मतदारसंघातून डॉक्टर तुळशीराम खोटरे यांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले. सध्या राज्यात आणि देशात भ्रष्टाचार बोकाळला आहे. महिला मुली सुरक्षित नाही. शिक्षणाचं खाजगीकरण करून गोरगरीब वंचित मुलांना शिक्षणापासून दूर ठेवण्याचा डाव सध्याचं सरकार करत असून त्याच्या विरोधात संसदेत बुलंद आवाज करण्यासाठी बहन मायावती यांच्या आदेशानुसार निवडणुकीच्या रणात उतरल्याचं सूतोवाच अरुण काळे, डॉक्टर तुळशीराम खोटरे यांनी केलंय.
प्राध्यापक तुळशीराम चिमन खोटरे, राहणार पिंपळसोंड, तालुका सुरगाणा, जिल्हा नाशिक. मी बहुजन समाज पार्टी या राष्ट्रीय पक्षाकडून उमेदवारी करीत आहोत. बिरसा शाहू फुले आंबेडकर, मान्यवर कांशीराम, बसपाच्या सुप्रीमो आदरणीय बहन मायावती यांच्या विचाराने चालणारी ही एक सर्व समाजाला समावेश असणारी SC, ST, OBC, अल्पसंख्याक, वंचित यांना धरून चालणारी व यांच्या हितासाठी काम करणारी अशी राष्ट्रीय स्तरावरची आणि ज्यांचे नेतृत्व आदरणीय बहनजी करीत आहेत. त्याचप्रमाणे आमच्या महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष गोनोरे साहेब, त्याचप्रमाणे आदरणीय प्रदेश महासचिव आदरणीय ताडे साहेब, जिल्ह्याचे आदरणीय अरुणजी काळे साहेब, सर्व विधानसभेचे माझे सर्व कार्यकर्ते आदी सर्वांना मी मानाचा जय भीम जय आदिवासी करतो. आज दिंडोरी लोकसभेमध्ये जर बघितलं तर अत्यंत बिकट परिस्थिती आहे. ज्या ज्या काही नामदार आदरणीय भारतीताई पवार ज्या काही केंद्रात मंत्री होत्या, परंतु आमच्या दिंडोरी लोकसभेची जे परिस्थिती बघितलं, सुरगाण्यासारख्या पेठ, दिंडोरी यासारख्या ठिकाणी आजही आरोग्यासाठी अत्यंत मोठी समस्येला, अनेक समस्यांना सामोरं जावं लागलं. आजही रिक्त पदे तसेच आहेत, लोकांना दवाखान्यात औषध मिळत नाही. म्हणून ह्या सामाजिक न्यायाच्या हितासाठी सर्व आदिवासींना तेथील शेतकरी, रोजगार, बेरोजगार, आदिवासींमध्ये असलेली पेशाबंदी ही उठवावी, कांदा निर्यात बंदी उठवावी. त्याचप्रमाणे सर्व समावेशक असलेल्या जे काही युवा वर्ग आहे, बेरोजगार आहे, त्यांना रोजगार मिळावा या हेतूने मी या दिंडोरी लोकसभेमधून बहुजन समाज पार्टीकडून उमेदवारी करत आहोत. मी निश्चितपणाने आणि पूर्ण विश्वासाने आणि आत्मविश्वासाने आणि नम्रपणे सांगू इच्छितो की येत्या या दिंडोरी लोकसभा 2024च्या बहुजन समाज पार्टीला अत्यंत मोठं यश मिळणार आणि बसपाचा उमेदवार दिल्ली गाठणार. कारण वोट हमारा और राज तुम्हारा अब नहीं चलेगा, आदिवासी भाई जागेगा, चोर लुटेरा भागेगा. या तत्वाप्रमाणे आता आदिवासी लोक सुद्धा जागरूक झालेले आहेत. म्हणून ST, SC, OBC, अल्पसंख्याक, मराठा बांधव, मुस्लिम बांधव, वंचित बांधव आम्ही एकत्र येऊन ही बहुजन समाज पार्टीला यश मिळावं आणि आदरणीय कुमार बहन मायावती पंतप्रधान व्हावं या हेतूने सर्वांनी आणि आपल्या माध्यमातून माझ्या दिंडोरी लोकसभेच्या सर्व माता भगिनी व मतदार बंधूंना विनंती करतो, अत्यंत नम्रपणे सांगू इच्छितो की अत्यंत सर्वसामान्य लोकांना ही उमेदवारी मिळाली, ही तुमची उमेदवारी आहे. म्हणून आपण सर्वांनी आपला माणूस, हक्काचा माणूस प्राध्यापक डॉक्टर तुळशीराम खोटरे बहुजन समाज पार्टीच्या हत्ती या निशाणासमोर येत्या 20 तारखेला बटन दाबावं आणि बहुमताने बहुजन समाज पार्टीच्या उमेदवाराला निवडून द्यावं ही आपल्या माध्यमातून आपणास विनंती करीत आहोत. जय भीम, जय आदिवासी. बहुजन समाज पार्टी जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. बहुजन समाज पार्टी जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. धन्यवाद.
यावेळी बीएसपीचे प्रदेश सचिव तथा मराठवाडा झोन प्रभारी शांताराम तायडे, जिल्हा कोषाध्यक्ष किशोर जाधव, दीपक मोरे, देविदास तेजाळे, सचिन चक्रनारायण, रामदास जाधव, सचिन आहिरे, कय्यूम पटेल, लालचंद शिरसाट, धर्मा जाधव, भीमराव जाधव, प्रवीण पगारे, नांदगाव विधानसभा अध्यक्ष शेखर आझाद, शुद्धोधन केदारे, अविनाश काळे आदी पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. Star 24 Fast News साठी विजय खडांगळे, नाशिक.